नमस्कार आज आपल्या विमा सहकारी मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह साखर कारखान्याची 50 वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न होत आहे. या कारखान्याचे संस्थापक कैलाश जोशी विमराव दादा यांना अभिवादन करतो आणि समोर मी माझी भूमिका व्यक्त करत आहे आजच्या या सभेसाठी उपस्थित असणारे विमा कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक सर्व विमा कारखान्याचे संचालक विमा कारखान्याचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि मोठ्या संख्येनं ऑनलाईन जॉईन झालेले सर्व शेतकरी सभासद बंधू भगिनी पत्रकार छायाचित्रकार नोंदू खर म्हणजे आपली आजची ही बैठक नेहमीप्रमाणे विमा कारखान्याच्या कार्यस्थळावर आयोजित केलेली होती परंतु निसर्गाचा थोडासा प्रकोप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि विशेषतः सोलापूर जिल्हा जिल्हाधिकारी आणि प्रशासनानं रेड अलर्ट घोषित केला आणि त्याचबरोबर लोकांनी घराबाहेर नये काम असल्याशिवाय बाहेर पडू नये अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनाच्या वतीने केलं गेलं आपल्याला सांगण्यात आलं की आपण ही सभा ऑनलाईन घ्या हो किंवा सभा पुढे ढकला सरकारच्या नियमानुसार तीस सप्टेंबरच्या आज सर्व सरकारी संस्थांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा घेणं बंदनकारक आहे आणि त्यानुसार आज अठ्ठावीस तारीख आपल्याला दोन दिवसामध्ये किंवा त्याच्या पुढे ही सभा पुढे घेता येत नसल्यामुळं आपण ऑनलाईन पद्धतीनं सभा घेत आहोत यामुळं काही सभासदांना गैरसोय होत असेल तर प्रशासनाच्या वतीनं कारखान्याच्या प्रशासनाच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो गेल्या वर्षी ऊस कमी होता दोन हजार चोवीसच्या गळित हंगाबाबत मी आपल्याला काही गोष्टी सांगू इच्छितो ज्यावेळी सर्वेक्षण शेती खात्याच्या वतीने केलं गेलं त्यावेळी लक्षात आलं की अत्यल्प ऊस आहे म्हणजे खूप कमी ऊस आहे क्षेत्रात आणि मग आम्ही विवंचित होतो की कारखाना आपण सुरू करायचा का नाही कारण कारखाना सुरू करायचा म्हटलं तर त्यासाठी लागणारी जी यंत्रणा आहे त्यासाठी लागणारी वाहतूक तोडणीच्या बाबी आहेत मशिनरी दुरुस्ती आहे या सगळ्या बाबींसाठी फार मोठा खर्च असतो परंतु सभासदांचं हित लक्षात घेता कारखाना चालू केलाच पाहिजे हे सर्व संचालकांच्या आमच्या बैठकीमध्ये ठरलं आणि खूप मोठ्या प्रमाणात आपण गुंतवणूक करून आपण गुंतवणूक करून म्हणजे मी वैयक्तिक त्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे कारण आपल्याला माहिती आहे की दोन हजार पासून आपल्या कारखाना जेव्हा एम एस सी बँकेत एन गेला तेव्हापासून आपल्याला आप बँकेचा अर्थ सहाय्य मिळत नाही तेव्हापासून प्रत्येक वर्षी कारखाना सुरू करण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या ज्या बाबी आहेत वैयक्तिक मी माझ्या उद्योग समूहाच्या वतीने करत आलेलो आहे परंतु गेल्या वर्षी थोडीशी अधिकची गुंतवणूक आपल्याला करावी लागली आणि नुकसान फार झालं कारण पाच हजार क्षमतेचा कारखाना ऊस कमी असल्यामुळे दीड हजार टन दोन हजार टन क्षमतेनं चालत गेला आणि रोजचा तोटा जो आहे तो रोजचा दहावीस दहावीस लाख रुपये तोटा होत गेला आणि करोडो रुपयाचं नुकसान गेल्या वर्षी झालेलं आहे गेल्या वर्षी जे गळित झालं ते अष्ट्याहत्तर हजार सातशे एकोणपन्नास एवढंच झालं मला वाटते कारखान्या जे असतात एवढं कमी कधीच झालं नसेल आणि आपलंच नाही सोलापूर जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रात सगळ्याच कारखान्यांचं जे क्रशिंग झालं गेल्या वर्षी ते असंच दहा टक्के वीस टक्के पंचवीस टक्के असं झालेलं आहे अष्ट्याहत्तर हजार सातशे एकोणपन्नास क्रशिंग करून साखर उत्पादन जी झाली ती त्रेसष्ट हजार सातशे पन्नास एवढीच झाली म्हणजे रिकव्हरी सुद्धा गेल्यावेळी फक्त साडेआठ टक्के रुपये लागलेली आहे आणि मग त्या वर्षाचं जे उसाचं जा गाळ झालं त्याचं बिल देण्याचा जो आपण घोषणा केलेली होती तो अठ्ठावीस रुपये दर जाहीर केला होता सुरुवातीच्या काळामध्ये काही आपण शेतकऱ्यांना काटा पेमेंट केलेला आहे काटा पेमेंटच्या सुद्धा लोकांनी शेतकऱ्यांनी जे ऊस घातला होता त्याचं पूर्ण पेमेंट झालेलं होतं आणि जे काय अष्ट्याहत्तर हजार सातशे एकोणपन्नास टन कारखान्याला शेतकरी शंभर टक्के पेमेंट अठ्ठावीस रुपयांना आपण पूर्ण केलेलं आहे चालू सीझन मध्ये आता आपल्याला माहित आहे पाऊस चांगला झालेला आहे लागणी मोठ्या प्रमाणात झालेली आहे त्यानुसार शेती खात्यानं जे सर्वेक्षण केलं त्यामध्ये नऊ हजार चारशे साठ एकरांची नोंद आपल्याकडे झालेली आहे म्हणजे साधारण नऊ लाख नऊ ते साडेनऊ लाख टन ऊसाची नोंद आपल्याकडे झालेली आहे या यावर्षीच्या शिजनसाठी जी यंत्रणा आपण जोडलेली आहे त्यामध्ये मोठे ट्रॅक्टर दोनशे त्रेचाळीस ट्रॅक्टर गाडी पाचशे आणि बैलगाडी पाचशे ब्याण्णव मशी मशीन चार मोठे मशीन हार्वेस्टिंग मशीन असतात ते चार अशी यंत्रणा आहे यामध्ये काहींना ॲडव्हान्स दिलेला आहे काही बिगर ऍडव्हान्स सुद्धा यावर्षी आपल्याकडं लोकांनी करार केलेले आपल्याला सगळ्यांना माहितीये की दो आप SDF, दोन हजार सतरा अठरा साली आपण आपल्या कारखान्याचं बँक आणि शासन एस डी एफ महाराष्ट्र अर्थसहाय्य घेऊन दोनशे करोड रुपयाचा प्रकल्प आपण पूर्ण अडीच हजारचा जो कारखाना होता तो नव्यानं पाच हजारचा पूर्ण टेंडम केला हाऊस संपूर्ण बदललं अगदी सायलोपर्यंत सगळ्या गोष्टी केल्या आणि पंचवीस मेगावॅट को जनरेशन प्रकल्प सुद्धा आपण त्यावेळी केलेला होता आता सात वर्ष आठ वर्ष झालेले परंतु निसर्गाच्या अहकृपेमुळे एकही सीझन आपल्याला चांगला घेता आला नाही शिवाय या सात वर्षामध्ये दोन सीझन दोन हंगामा कारखाना बंद राहिला आणि बंद राहिल्यामुळे सुद्धा अतोनात नुकसान आपल्या संसदेचं झालं आपल्याला माहिती आहे आपण एकदा कर्ज घेतलं की कर्जाचं जे व्याज असतं किंवा मीटर असतं ते थांबत नाही कारखान्याच्या अडचणी आल्या क्रशिंग नीट झालं नाही कारखाना बंद जरी राहिला तरी बँकेचं व्याज आणि त्याचं मीटर चालू राहतं आणि त्यामुळं आपला हा कर्जाचा बजा वाढत गेला एम एस सी बँकेनं दोन हजार अठरा ला गेल्यापासून मी मग सांगितल्याप्रमाणे अर्थसहाय्य देण्याचं आपल्याला बंद केलं आपल्याला कुठल्याही वर्षी प्रत्येक वर्षी कारखाना सुरू करण्यासाठी आपण बँकेकडून अर्थसहाय्य घेत असतो हार्वेस्टिंग साठी आणि कर्ज उपलब्ध करून देते जो माल आपण उत्पादन करतो साखर आपण उत्पादन करतो त्याच्यावर सुद्धा प्लेज लोन ते आपल्याला आणि त्याच्यावर आपण शेतकऱ्यांची परंतु दोन हजार अठरापासून एन पी गेल्यापासून हे सगळं आपल्याला बँकेच्या माध्यमातून लाभ मिळाला नाही ला आणि एवढ्या प्रचंड अडचणी असताना सुद्धा आपण धैर्यानं आणि या कारखान्याला कैलास भीमराव माणिक दादा यांचं नाव असल्यामुळे कोणत्याही परिस्थितीत हा कारखाना चांगला चालला पाहिजे यासाठी आम्ही वैयक्तिकरित्या त्यामध्ये मदत करू हा कारखाना चालवत आहे याही वर्षी आपण कारखाना जोमाना चालवणार आहे आणि आठ लाख टन क्रशिंग करण्याचं उद्दिष्ट आपण या वर्षी आपल्या डोळ्यासमोर काही <laughs> गोष्टी मला आपल्या निदर्शनास आणून द्यायच्या चर्चा उल्लेख आपले युवा चेअरमन विश्वराज माणिक यांनी केला के साधा सोपा हिशोब आपण सुद्धा आपल्या व्यवहारात प्रपंचात बघतो आपण कुठलंही उत्पादन घेतलं पीक असेल तर त्याचा जागेला खर्च आणि विक्रीचा खर्च यातून जो नफा राहील त्याला आपण नफा म्हणतो म्हणजे कुठलेही पीक असेल परंतु उसाचं थोडस जर आपण आता हिशोब बघायचा झाला तर आपल्याला माहिती मी गेल्याच वर्षाचं उदाहरण देईन गेल्या वर्षी आपण अठ्ठावीस रुपये शेतकऱ्यांच्या उसाला जर दिलेला आहे आणि प्रोडक्शन कॉस्ट म्हणजे निर, साखर निर्माण करण्यासाठी लागणारी जी रक्कम आहे त्याचा उल्लेख विश्वराज माडिकांनी केला के की तो आता अकराशे रुपये आहे काय काय यामध्ये यामध्ये वाहतूक तोडणीचा खर्च आला यामध्ये मशिनरी दुरुस्ती आली यामध्ये त्यासाठी लागणारं सगळं साहित्य आलं इक्विपमेंट आले आणि पगार खर्च आला बँकेचं व्याज आलं बँकेचा व्याज तरी आपण थांबवलं थोडस केल्यापासून परंतु या सगळ्याचा खर्च जो आहे तो अठराशे रुपये आहे फक्त तोडणी वाहतुकीचा अकराशे आणि प्रोडक्शन कॉस्ट असे म्हणून तुम्ही जर बघितलं तर अठ्ठावीस रुपये आणि पंधराशे रुपये चौदाशे रुपये म्हणलं तर हा सगळा खर्च आता पंचेचाळीस रुपये पर्यंत जायला लागलेला आहे बेचाळीसशे ते पंचेचाळीस रुपये कारण आपली रिकव्हरी कमी आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि आपण साखर किती रुपयाने विकतो साखर विकतो आपण एकतीस रुपये बत्तीसशे रुपये या दराने विकतो तुम्ही बघा टनाला आपल्याला हजार ते पंधराशे रुपये लॉस हा प्रत्येक टनाला येतो आपल्याला म्हणजे सगळ्यांनाच येतो सगळ्याच कारखान्याने येतो आणि हे साधं गणित आहे म्हणजे यात काय हे जे आकडे ताळेवर तुमच्या समोर आहे उसाला उस दिलेला दर आणि प्रोडक्शन कॉस्ट आणि साखरेची विक्रीचा दर जर आपण बघितलं तर हे गणितच बसत नाही आणि म्हणून या उद्योगाला वेगळ्या पद्धतीनं शासनानं बघावं यासाठी सुद्धा अनेक वेळा आपला प्रयत्न सुरू आहे हा सगळा खर्च आणि बँकेची व्याज आणि हे सगळं जर बघितलं तर हा उद्योग आता साखर उद्योग अडचणीत आलेला आहे हे आपल्या समोर लक्षात येत आहे हा उद्योग अडचणीत आला असताना सुद्धा काही लोक आंदोलन करतायत आहेत बदनामी करतायत सगळ्यांना सगळं माहिती आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक कारखाने आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्यांनी अजून एफ आर पी दिलेली नाही ज्यांनी अजून उसाची बिल दिलेली नाही ज्यांनी अजून कर्मचाऱ्यांचा पगार दिलेला नाही या दोन चार गोष्टीसाठी अजून सुद्धा तिथं आपली बदनामी करण्याचं काम सुरू होते काही छोटे मोठे पोर्टल काही न्यूज चॅनल बोलवले जातात आणि आपले जे विरोधक होते ते त्यात सहभागी होतात काही कर्मचारी आहेत काय रिटायर्ड कर्मचारी आहेत हे पहा कारखाना चालवणं हे सभासद शेतकरी आणि तितकाच महत्वाचा घटक त्यामध्ये कामगार आहे कामगारच कारखाना चालवतात आपण नाही चालवत आपण संचालक मंडळी नाही करत सभासद नाही कर, कर। कर्मचाऱ्यांच ना कामगारांचंच योगदान आहे की ज्याच्यामुळं आज पन्नासावी वर्षी सर्वसाधारण सभा आपण बघायला लागलेलो आहे त्यामध्ये त्यांचं योगदान आहे आणि त्यांनी आंदोलन करण्याबद्दल आमचं काही दुमत नाही त्यांनी आंदोलन आपल्या हक्कासाठी करायला काहीच अडचण नाही आणि आम्ही सुद्धा मी आज सांगतो खासदार म्हणून किंवा आज विश्वराज मडिकांनी सांगितल्याप्रमाणे जो त्यांचा मुद्दा आहे कर्मचाऱ्यांच्या पगाराचा पै ना पैसे आम्ही देणार आहोत मी देणार आहे म्हणजे काही मेहरबानी करत नाही तुमच्या हक्काचे आहेत ते तुमच्या अजि करायचे आहेत कायद्याला हे बंधनकारक आहे आम्हाला फक्त आज पुढं पाहायला झालंय कारण मी हिशोब सांगितलं तुम्हाला की धफावत खूप आहे साखर विक्री त्या सगळ्या उच्चाराच्या बाबतीत तपावत असल्यामुळं पगार पुढे माग होतोय परंतु पुढणार नाहीये चुकणार नाहीये कायद्यानं द्यावंच लागणार आहे आणि म्हणून माझी विनंती आहे की जे पहिला आक्षेप त्यांचा आहे की पगार बाकी आहे पगार बाकी पगार आम्ही पूर्ण देणार आहोत फक्त माझी विनंती आहे या लोकांना की आपण जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं मुलाखतीत येत असताना वैयक्तिक पातळीवरचं चारित्र हनन करू नका माणिक परिवारावर खासदार बोलायचं खासदारकीवर बोलायचं चेअरमनवर बोलायचं मी सांगितलं सगळे पैसे देणार आहे आजच उद्या होईल मग तुम्ही काय म्हणणार आज तुम्ही जे चुकीच्या पद्धतीनं बदनामी करता आमच्या परिवाराच्या आम्ही पदरमोड करून काम करणारे लोक आहोत भ्रष्टाचाराला आमच्यावर आजपर्यंतचा एक एक शिंतवडा कधी कसल्याच बाबतीत इतके वर्ष आम्ही राजकारण करतो समाजकारण करतो एवढे उद्योग आमचे आहेत पण कधी भ्रष्टाचाराला आमच्यावर शिंतवडा नाही आहे गरजही नाही परमेश्वरानं भरभरून दिलेला आहे परंतु काही लोक जाणीवपूर्वक अशा पद्धतीने टीका करतात आणि मग त्याचा छोट्या पोर्टलच्या माध्यमातून बदनामी होते महाराष्ट्रभर बदनामी होते विश्वराज मांडेगाने सांगितलं की मी आज दिल्ली दरबारी काम करतो प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली मी दिल्लीमध्ये काम करतो मान्य गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहाजी यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो सहकार क्षेत्राचं मंत्रालय त्यांच्याकडे आहे मी त्या कमिटीमध्ये आहे आणि असं असताना तुम्ही अशा पद्धतीनं बदनामी करणं योग्य नाही तुमचे सगळे पैसे दिले जाणार घोषित झालेला आहे मला मान्य आहे परंतु अशा पद्धतीने आपण करू नये करून बाबतीत त्यांचा आक्षेप आहे मी त्या की आपण जी घोषणा केली होती ती पूर्ण केलेली अठ्ठावीस रुपये त्यामुळे ऊस बिलाचा विषय राहिलाच नाही तिसरा एक त्यांचा आक्षेप आहे किंवा काही मंडळी आमची तिथली ज्यांचा कारखान्याशी काही संबंध संबंधात केलेले मल्टी स्टेट कारखाना खाजगी केला अशा पद्धतीचा त्यांचा आक्षेप आहे विश्वराज माणिकांनी सांगितल्याप्रमाणे मल्टीस्टेट करण्याची दोन कारण आपल्या समोर होती आणि मल्टीस्टेट केला म्हणजे मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह केलेला आहे की नाही सहकारीच आहे तो दोन कारण अशी आहेत की फक्त या कारखान्याचं कार्यक्षेत्र वाढलेलं आहे बाकी काही झालेलं नाही आपल्याला माहिती आहे आपण वेळोवेळी पाच दहा पाच दहा गावं वाढवत गेलेलो आहे दोन तीन वेळा आपलं कार्यक्षेत्र आपण वाढवलं यावेळी कर्नाटकातली काही पाच सात गावं आपण घेतलेले आहेत कारण त्या गावातला ऊस ऑलरेडी आपल्याकडे येतोय गेले दोन चार वर्ष झाला आणि त्या लोकांची मागणी होती की आम्हाला सुद्धा सभासद करून की आम्ही मोठ्या प्रमाणात कर्नाटक आपल्यापासून जवळ आहे पंधरा सतरा किलोमीटरवर आहे आणि म्हणून आपण कार्यक्षेत्र वाढवलेलं आहे दुसरं महत्वाचं म्हणजे केंद्रामध्ये पहिल्यांदाच सहकार मंत्रालय स्थापन झालं ज्याचं केंद्रीय मंत्रीपद माननीय आमचे नेते अमित शाह साहेब यांच्याकडे आहे मल्टी ऍक्ट जो त्यांनी सुरू केला त्यामध्ये दे देशातले दे दहा खासदार या कमिटीमध्ये आहेत त्यामध्ये एक धनंजय जेवढे आम्ही दहा खासदार आहोत आमच्या सगळ्यांच्या ज्या संस्था आहेत त्या मल्टीस्टेट करणं हे क्रमप्राप्त आहे कोणी सांगण्याची आवश्यकता नाही आणि त्यानुसार आपण मल्टीस्टेट केलेला आहे आता त्यांचा प्रश्न आहे खासगी केला का तर मी आज सर्व सभासदांच्या समोर पत्रकारांच्या समोर सांगतो जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत भीमा कारखाना खाजगी होणार नाही होणार नाही मल्टी स्टेट कॉपरेटिव्ह आहे कॉपरेटिव्हचेच कायदे त्याचे आहेत फक्त राज्याच्या ऐवजी केंद्राचे कायदे याला लागू होणार आहेत आणि केंद्राचे कायदे तुम्हाला माहिती आणखी कडक आहेत राज्यापेक्षा दोन्हीकडनं आहेत त्याचा दोन्ही फायदाही होतो दुसरा फायदा असा होतो की आपल्याला मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य ज्याचा उल्लेख विश्वराजने केला की मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य होण्यासाठी सुद्धा या मल्टीस्टेट मुळे आणि केंद्र सरकारमुळं मी भाजपचा खासदार असल्यामुळं आपल्याला फायदा होतो आणि त्यामुळं या व्यवसायाला निश्चितपणाने चालना मिळणार आहे या आजच्या या परिस्थितीमध्ये मला वाटतं मी जे काही आक्षेप होते सभासदांचे कर्मचाऱ्यांचे त्या बाबतीत उत्तर दिलेलं आहे दोन महत्वाचे ठराव आपल्या सर्वांच्या संमतीनं करून आपण राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे पाठवावे अशी मी विनंती आपण याला करतो आणि आपण सगळ्यांनी त्याला मंजुरी द्यावी पहिला ठराव आपण असा करूया की साखरेचा सा दर दर्था जो आज एकतीसशे रुपये एम एस पी निश्चित केंद्र सरकारने केलेली आहे ती कमीत कमी चाळीस रुपये झाले पाहिजे हा एक ठराव आपण सगळ्यांनी करावा अशा पद्धतीची विनंती विनंतीने आव्हान मी आपल्याला करतो आणि दुसरा ठराव म्हणजे गेल्या या पाच सात दहा वर्षांमध्ये या साखरेच्या दरामुळं निसर्गाच्या अवकृपेमुळे जे साखर कारखानदारी अडचणीत आलेले आहेत अशा या साखर कारखानदारांचे सहकारी साखर कारखान्यांचे सर्व कर्ज माफ व्हावे अशा पद्धतीचा एक ठराव आपल्या सगळ्यांच्या संमतीनं आपण करून आणि केंद्र सरकारकडे पाठवा आपल्या सगळ्यांची संमती आहे का त्याचा ज्याचा उल्लेख झाला विश्वराज माणिकांनी सांगितलं पूर परिस्थिती आहे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये नदी नदीकाठच्या काही गावांना फटका बसलेला आहे मा, मराठवाड्यात झालेला आहे बीड जालना या भागात झालेला आहे आणि आपल्या इथे सुद्धा झालेला आहे अनेक लोकांचे प्रपंच उद्भवत झालेले आहे जनावर दगवलेले आहेत शेती वाहून गेलेली आहे पिकांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे आणि प्रपंचसुद्धा सगळा वाहून केलेला आहे तर अशा पद्धतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोकांचं नुकसान झालेलं आहे ज्याचा उल्लेख विश्वराज माडिकांनी केला की आपण भीमा परिवारातर्फे माडिक परिवारातर्फे पाच हजार कुटुंबांना दोन ते तीन महिने पुरल अशा पद्धतीचा शिदा आणि साहित्य आपल्या परिवारामार्फत आपण या पाच हजार कुटुंबियांना पूरग्रस्त लोकांना आपण मदत पाठवणार आहोत <स्था> आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न उसाचा दर तर आपण दिलेला आहे मग आता पुढं काय या वर्षी काय मागच्या वर्षीच काय तर त्यासाठी सुद्धा शेतकरी सभासदांसाठी एक चांगली बातमी मला द्यायची आहे गेल्या वर्षीचा जो सगळा औस आलेला आहे त्यांना आपण अठ्ठावीसशे रुपये दर दिलेला आहे आणि थोडासा पुढं पाठिमाग बिल देण्यामध्ये उशीर झाल्यामुळं आणखीन पन्नास रुपये आपण त्यांना जादा देण्यासाठी यावर्षी आपण कारखाना सीझन सुरू झाल्यानंतर पन्नास रुपये या सर्व शेतकऱ्यांना आपण देणार आहोत त्याचबरोबर ज्यांना आपण गेल्या महिन्यामध्ये बिल दिली ज्याचा बराच वेळ शेवटचं मस्टर ज्याला आपण म्हणतो शेवटचं मस्टर जे जा डिले झालं त्या शेतकऱ्यांना आणखीन पन्नास रुपये आपण जादा एकोणतीसशे रुपये मला वाटतं सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात कॉम्पिटेटिव्ह किंवा चांगला दर आपण दिलेला आहे अडचणी असून सुद्धा आमच्या सभासद शेतकऱ्यांचं हित जोपासण्याचं काम आम्ही करत आहोत हे या आजच्या या घोषणेवरून आपल्याला निश्चित लक्षात येईल मी ऊस उत्पादक कर्मचाऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो की बिल द्यायला उशीर झाला तरी पण आपण बिल दिलेले आहेत आणखीन वाढीव रक्कम सुद्धा आपण आता घोषित केलेली आहे कर्मचाऱ्यांना सुद्धा मी सांगू इच्छितो की गेल्या वर्षीचा सीझनचा पगार येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्या खात्यावरती जमा केला जातो हे जे कर्मचारी कामावर आहे जे कर्मचारी कामावर आलेले नाहीत प्रशासनानं त्यांना बोलवावं जे आलेले नाहीत त्यांनीही सुद्धा कामावर यावं ही विनंती मी आज आपल्या या सर्व सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून करतो त्याचबरोबर सर्व शेतकरी सभासदांना आवाहन करतो की आपण पिकवलेला सर्व ऊस लागण असेल पडवा असेल चालूचा असेल या सगळा ऊस आपण सर्व पिकवलेला ऊस भीमा कारखान्याला घालून सहकार्य करावा हा तुमचा कारखाना आहे इतर बाहेरचे कारखाने येतील काहीतरी आमिष दाखवतील बिलाच काहीतरी दाखवतील पण तिथं वजन आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे तर अशा कुठल्याही गुलता आपण अफवांना बळी पडू नका आणि सगळा विमा कारखान्याला आपल्या घालावा विनंती विनंतीने आवाहन करतो काही लिखित प्रश्न शेतकऱ्याने विचारलेले त्याचे उत्तर मला इकडं आपल्या समोर द्यायचे एका शेतकऱ्याने विचारले की यावर्षी विमा कारखाना चालू करणार आहे का आणि काय नियोजन आहे तर मी मगाशीच सांगितलं की विमा कारखाना या वर्षी आपण चालवणार आहे नियोजन सगळी यंत्रणा आपण ट्रॅक्टर बैलगाडी ट्रॅक्टर गाडी हार्वेस्टिंग मशीन आणि सगळी यंत्रणा सगळी त्याचं नियोजन केलेलं आहे आपण जोमाना कारखाना चालवणार आहोत या वर्षी कधी कारखाना सुरू करणार आहोत या अजून मंत्रिमंडळाची बैठक झालेली नाही आहे मला वाटते या सगळ्या पूर परिस्थितीमुळे मंत्रिमंडळाची बैठक पुढे गेली असेल आणि ज्यावेळी राज्य शासन तारीख घोषित करेल त्या तारखेला आपला कारखाना सुरू केला जाईल भीमा कारखाना मल्टीस्टेट अथवा खाजगी केला आहे का तर याचंही उत्तर मी दिलेलं आहे आपण मल्टीस्टेट केलेलं आहे त्याला दोन तीन वर्ष होऊन गेलेले आहे खाजगी केलेलं नाही खाजगी करणार नाही हा असणारे साडेबावीस हजार सभासद आहेत आणि सगळ्यांना आजच्या या बैठकीचं निमंत्रण लिंक पाठवलेले आहे बरेच लोक त्यामध्ये जॉईन झालेले आहेत ऊस बिल कधी देणार आहे ऊस बिल आपण पूर्ण दिलेलं आहे गेल्या वर्षीच आणि वाढीव त्यामध्ये आपण दर देण्याची घोषणा सुद्धा केलेली आहे कामगार पगार कधी देणार आहे कामगार पगाराबाबतीत सुद्धा मी सांगितले की गेल्या सीझनचा जो तो सीजन होता पगार या नियोजन आपण करत आहोत विमा किती सभासद कमी केले असा प्रश्न विचारलेला आहे विमा कारखान्याचा एकही सभासद आपण कमी केलेला नाही आहे आपण कमी करणार नाही आहे हा कारखाना सभासदांचा शेतकऱ्यांचा कारखाना आहे मल्टी स्टेट जरी असले तरी सगळे सभासद हे भीमा कारखान्याचे हे शेतकरी सभासद आहेत प्रकल्प करणार आहे का बद्दल चेअरमन विश्वराज माडिक यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की नवीन विचाराचे लोक कसे पुढे मिळतं मी या सगळ्या उद्योगाच्या सगळ्या अडचणी बघून थोडस मी थांबलो होतो की नवीन गुंतवणूक करावी का एक्सपॅन्शन करावं का कारण अनेक अडचणी आहेत अनंत अडचणी आहेत परंतु नवीन विचाराचे युवक आज त्या ठिकाणी असल्यामुळे त्यांचा त्याच्याकडे जोर आहे की या गोष्टी केल्या तर हा उद्योग हा व्यवसाय नुकसानीतून नफ्याकडे येऊ शकतो त्याची कारणं अनेक का आहेत केंद्र सरकारनं आज पेट्रोल डिझेलमध्ये इथेनॉल मिसळ मिसरण्याचं जे धोरण स्वीकारलेलं आहे त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात इथेनॉलची मागणी आहे डिस्लरीची मागणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी पाठपुरावा करून मुंबईला दिल्लीला पाठपुरावा करून आपला इथेनॉल प्रकल्प मंजूर करून घेतलेला आहे आणि येणाऱ्या वर्षाच्या कालावधीमध्ये तो सुरू केला जाईल मला वाटतं हे सगळे प्रश्न होते या सगळ्या प्रश्नांचे मी उत्तर दिलेले आणखी लिखित प्रश्न किंवा काय आले तर ते बंधनकारक समजतो आजच्या या बैठकीला आपण मोठ्या संख्येनं सहभागी झालेला आहात अतिवृष्टीमुळे पूर परिस्थितीमुळे आपल्याला बैठक ऑनलाईन घ्यावी लागली आणि या सगळ्या कालावधीमध्ये सभासदांना कर्मचाऱ्यांना जर काही मनस्ताप झाला असेल त्याबद्दल मी माझ्या सर्वसेवकांच्या वतीनं त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि येणारा हंगाम